सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि नवरात्राच्या सातव्या माळेमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. नवदुर्गेचं सातवं रूप जे आहे, आजचं तिचं जे रूप आहे ते आहे कालरात्रीचं. कालरात्री एकवेणी जपाकर्णपुरा नग्ना खरा स्थिता लंबोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यशक्ती शरीरिणी वामपादोल्लसल्लोहलता कंटकभूषणा वर्धमूर्ध्वध्वजा कृष्णा कालरात्री भयंकरी. दुर्गादेवीचं हे सातवं स्वरूप आहे. कालरात्रीचं रूप भयंकर आहे आणि भयंकर जरी असलं तरी शुभंकरही आहे. म्हणजे असं विरोधाभासी असं तिचं रूप आहे. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचं पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. म्हणजे घाबरण्याचं कारण जे आहे ते सर्व साधारण लोकांनी घाबरायचं कारण नाही आहे. जी दुष्ट आहेत त्यांचा संहार करण्यासाठीची ती देवी आहे. अकाल मृत्यूचं भय राहत नाही, मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र अशी ती देवी निवारण करते अशी मान्यता असल्याचं सांगतात. आता पुराणातील काही उल्लेखांनुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री सुद्धा मानलं गेलेलं आहे. त्यामुळे तंत्र मंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात आणि ही पूजा मध्यरात्री केली जाते. आता हे तंत्र मंत्र असतं का किंवा ते शास्त्र आहे का नाही का, ते खरं खोटं ह्या सगळ्यामध्ये मी पडत नाही आहे. हे जे मी उल्लेख करते किंवा ह्या ज्या गोष्टी मी सांगते ते आपल्या पुराणांमध्ये ज्या दिलेल्या आहेत, ज्या कथा आहेत, ज्या वदंता आहेत, त्या सगळ्या सांगण्याचा इथे मी प्रयत्न करते. आणि ती माझी स्वतःची मनाचं नसून ते कुठेतरी आपल्याकडे लिखित स्वरूपात किंवा मौखिक स्वरूपात ते आपल्यापर्यंत पोचलेलं आहे, तेच सांगण्याचा माझा इथे प्रयत्न आहे. कालरात्रीचं रूप जरी दिसायला भयकारी असलं तरी ती नेहमी शुभ फळ देणारी असल्यामुळे तिचे नाव शुभंकरी आहे हे मी तुम्हाला सांगितलंच. यामुळे भक्ताने भयभीत होण्याचं काहीही कारण नाही. तिच्या रूपाला बघून घाबरायचं नाही. आपण म्हणतो की वरवरून वरच्या रूपाला काही अर्थ नसतो, तुम्ही आतून कसे आहात ते जास्त महत्त्वाचं आहे. अगदी तसंच देवी कालरात्री दुष्टांचा विनाश करणारी आहे. राक्षस, भूतप्रेत तिचे नाव ऐकताच घाबरून पळून जातात. ही देवी ग्रह संकटांनाही दूर करणारी आहे. या देवीचे भक्त पूर्णतः भयमुक्त असतात. अर्थातच तिचं रूप पाहूनच, ते रूपाचा अंश जरी आपल्यामध्ये आला तरी आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती वाटायचं काही कारणच नाही आहे. या देवीचा रंग वर्ण सावळा काळा आहे. डोक्यावरील केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे. तिला तीन डोळे आहेत. हे तिन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत, चमकदार आहेत. कालरात्री देवीचे नेत्र विशाल आणि ब्रह्मांडाप्रमाणे गोल आहेत आणि देवीची दृष्टी ही विजेप्रमाणे चकाकणारी आहे. कालरात्रीच्या प्रत्येक श्वासाश्वासातून अग्नीच्या भयंकर ज्वाला निघतात आणि गाढव गर्दभ हे कालरात्री देवीचे वाहन आहे. वर उचललेल्या उजव्या हातातील वरमुद्रा सर्वांना वर प्रदान करते. उजवीकडील खालच्या हातात अभयमुद्रा आहे, तर डावीकडच्या वरच्या हातात लोखंडाचा काटा आणि खालच्या हातात खडग म्हणजे कट्यार आहे. नवरात्रीच्या आजचा जो सातवा दिवस आहे त्या दिवशी ग्रे किंवा आपण ज्याला म्हणू की राखाडी रंगाचं वस्त्र तिला आवडतं, काळ्या रंगाचं वस्त्र तिला आवडतं असं म्हणतात. आता राखाडी किंवा काळा हा जो रंग आहे तो काळा रंग जो आहे ना तो पूर्णतः परिपक्वतेचा रंग आहे, ज्याला आपण म्हणू की मानवी मेंदूचा, ज्याला रंगच नाही आहे. दिसताना तो काळा जरी भासला तरी त्याला रंगच नाही आहे. आता काही बुद्धिमान स्त्रिया ज्यांनी समाज घडवला तर त्या त्या वेळेची समाजबंधनं जुगारली, काळाच्या पाठीवर आपलं नाव ज्यांनी कोरलं तर ते हे सगळ्यांना हा रंग, आजचा जो रंग आहे तो समर्पित आहे. आत्तापर्यंत देवीचं वाहन आपण पाहिलं. मी आत्तापर्यंत नेहमी सांगत आले की देवीच्या चित्रावरून सुद्धा तिच्या स्वरूपाची कल्पना करता येते. तर आत्तापर्यंत जे आहे ते देवीचं वाहन सिंह होतं, पण आता मात्र तिचं वाहन गर्दभ आहे, कारण ती प्रवाहाविरुद्ध पोहणारी आहे आणि हेच त्याचं प्रतीक आहे. मळलेल्या वाटेवरून चालणं हे खूप सोपं, पण स्वतःची वाट नव्याने तयार करणं तुलनेत अवघड. संसारात स्थिरावलेल्या स्त्रीला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते. स्वतःच्या क्षमता रुंदावण्याचा ती प्रयत्न करते. आत्तापर्यंत तिचं खूप रूप जे होतं ते प्रेमळ होतं, पण आता ती तिच्या स्वतःच्या अस्तित्वाला झळाळी देण्यासाठी पूर्णपणे ती स्वतःला झोकून देते आणि म्हणूनच तिला तीन डोळे आहेत. दोन डोळे घरावर ठेवून आहे ती आणि एक डोळा मात्र तिच्या स्वतःच्या अस्तित्वावर आहे. शिवाय आपल्याला असंही म्हणता येईल की तिसरा डोळा जो आहे तो ती तिच्या विरुद्ध कटकारस्थानं करणाऱ्या किंवा दुष्ट लोकांच्या विरोधात तिसरा डोळा ती उघडत असेल. तर ही जी तिसरा डोळा जी कल्पना आहे की विनाश, समोरच्याचा विनाश करणारी, दुष्ट प्रवृत्तींचा विनाश करणारी, हा जो तिसरा डोळा आहे हा प्रत्येक स्त्रीकडे असतो, फक्त तिने तो जागृत करण्याची गरज आहे. आणि आजच्या काळात सुद्धा आपल्या वळलेल्या वाटावरून न जाता आपलं स्वतःचं वेगळं अस्तित्व, आपलं स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी स्वतःचं वेगळं वाहन निवडण्याची, स्वतःचा वेगळा रस्ता निर्माण करण्याची हे जे रूप आहे ते आपल्याला नक्की प्रेरणा देतं. सुशिक्षित, बुद्धिवान, चांगलं कमवणाऱ्या अनेक स्त्रिया जगामध्ये आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने वेगळी वाट स्वीकारलेली असते. पण प्रत्येकच वेगळी वाट स्वीकारणाऱ्या स्त्रीला समाजामध्ये अत्यंत प्रखर अशा टीकेला सामोरं जावं लागतं. पण अशा टीका होतच राहणार. या टीकेला घाबरून जायचं नाही, तर आपलं कालरात्रीचं रूप आपण बाहेर काढायचं, टीकेला आपण घाबरत नाही हे दाखवून द्यायचं आणि तिसऱ्या डोळ्याने अशा दुष्ट, संहारक किंवा ज्या त्रासदायक अशा ज्या शक्ती आहेत तर त्यांना आपण नामोहरम करायचं. हा जो तिसरा डोळा जो आहे ना, ही जी शक्ती आहे की स्वतःला समजण्याची, ती आपण समजून घेणं फार आवश्यक आहे. तर अशा टीकेला मनशांती न ढळू देता सकारात्मक राहून स्वतःचं कर्तृत्व आपण जगासमोर दाखवलं पाहिजे. आता तिच्या गळ्यात जी चकाकणारी विद्युत माला आहे किंवा तिच्या डोळ्यांमधून सुद्धा एक तेज बाहेर पडतं किंवा विद्युल्लता बाहेर पडते असं तिच्या फोटोमधून दिसतं. तर हे म्हणजे मला असं वाटतं की तिच्या गळ्यात जी चकाकणारी माळ आहे ती तिच्या अस्तित्वाची झालेली जाणीव आहे तिला, की आत्तापर्यंत मी आयुष्यभर खूप सगळ्यांसाठी केलं, इथून पुढेही करत राहील. कारण दोन डोळे तिचे घरावरती आहेतच, पण हे सगळं करत असताना मी स्वतःला विसरणार नाही आहे, मी माझं अस्तित्व टिकवून ठेवणार आहे. आता आपलं अस्तित्व टिकवून ठेवणं म्हणजे काय, तर शेवटी आपण आपलं अस्तित्वसुद्धा आपल्या घरासाठीच टिकवून ठेवत असतो, वेगवेगळ्या येणाऱ्या संकटांना सामोरं जात असतो. तर हे असं जे आहे ते कालरात्रीचं हे रूप आहे, ते आपण आपल्यामध्ये आजच्या दिवशी आपल्यामध्ये तिचा अंश यावा, तिच्या ह्या रूपाचा अंश यावा म्हणून आज तिची प्रार्थना करायची ही ताकद आपल्यालाही मिळो, दुष्टाविरुद्ध लढण्याची आणि सुष्ट आपल्यामध्ये सामावण्याची ही जी तिची प्रवृत्ती आहे. तर त्यामुळे ती शुभंकरी जी आहे, आपण शुभंकरी व्हायचं आहे पण कालरात्री पण व्हायचं आहे आणि त्याचा अंश आपल्यामध्ये जागवायचासाठी आज कालरात्रीची पूजा करायची आहे. आता आयुर्वेदामध्ये कालरात्रीचं रूप जे आहे ते आहे नागदवण. ही वनस्पती सर्व प्रकारच्या रोगांचा नाश करते, मन आणि मेंदूचे विकार बरे करते. मनाचा आणि शरीराचा खूप जवळचा संबंध असतो आणि मन स्वस्थ असेल तर शरीर स्वस्थ असतं. आणि त्यामुळे तिच्या ह्या रूपामुळे आपल्याला लक्षात येतं की ती मनाने किती खंबीर आहे. आणि ही वनस्पतीसुद्धा तेच करते की ती मेंदूचे विकार बरे करते, विजयश्री मिळवून देते. या वनस्पतीची लागवडही घरीसुद्धा करता येते. या वनस्पतीमुळे घरातल्या नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकायला मदत होते असंही म्हणतात. आणि सर्व प्रकारच्या विषावरही ही जालीम उपाय आहे. म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा मला असं वाटतं की गुण आहे जो कालरात्रीचा पण आहे की ती विषाला विषासारखी आहे. म्हणतात ना, विषाने विषाला काटलं जातं. तर आपल्यामधला जो चांगुलपणा आहे तो दुष्टाबरोबर उपयोगाचा नाही आहे. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट हे प्रत्येक स्त्रीने लक्षात घेतलं पाहिजे. ती एक मध्यंतरी खूप गाजलेलं होतं की माझ्याशी वाकडं तर स्मशानात लाकडं. अगदी तसंच हे कालरात्रीचं रूप आहे. तर आजच्या दिवशी पुन्हा एकदा तिचं आपण स्मरण करूया. तिचं ते भयंकर रूप आहे, तिचं जे रौद्र रूप आहे ते प्रसंगी आपल्यालाही स्वीकारता आलं पाहिजे. तेवढं खंबीर प्रत्येक स्त्रीने झालं पाहिजे. हा आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला अर्थातच विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत.